नमस्कार ताईंनो आणि दादांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. आज जर तुम्हाला पैसे जमा झाले नसतील तर लक्षात असते अनेक महिन्याला जमा झालेले आहे. तालुक्याने जिल्ह्याने पैसे तुमचे जमा झालेले, कुठल्या तालुक्यात कुठल्या जिल्ह्यात पैसे जमा झाले ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याबद्दल तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर ब्रेकिंग न्यूज काय, आज पैसे जमा झाले लाडक्या बहिणीचे, हो जमा झालेले आहे. 29 तारखेला आज संडे म्हणजे रविवार असतानाही तुमचे पैसे जमा केलेले आहे. 1500 आणि 4500 रुपये रक्कम तुमची जर पाहिली असेल तुम्ही हा स्क्रीनशॉट तुमच्या समोर आहे 29/9/2024. ठीक आहे, सकाळी पैसे जमा झाले, आज 5 वाजता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. तर हे पैसे काही तालुक्याला आलेले नाही आणि काही जिल्ह्याच्या तालुक्याला आले, म्हणजे तुमचे जे पैसे जमा झाले जिल्ह्यानुसार तुमचे पैसे जमा झालेले आहेत आणि तालुक्याने आहे. जर विचार केला तुम्ही तर पुणे जिल्ह्यामध्ये काही तालुक्याला पैसे नाही झाले. सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये काही तालुक्याला पैसे आले नाही, काही तालुक्याला पैसे आले. छत्रपती संभाजीनगरमधल्या काही तालुक्याचा विचार केला काही तालुक्यात पैसे जमा झाले नाहीयेत. तिकडं अमरावती नागपूरमध्ये सुद्धा काही तालुके असे त्या तालुक्याला पैसे जमा झाले. म्हणजे तुमचे एकंदरीत पैसे जर पाहिलं तर 25 तारखेला 4500 रुपये, पुन्हा 25 तारखेला 4500 रुपये, इथं 25 तारीख बघत असाल, त्याच्यानंतर 1500 रुपये 26 तारखेला, त्याच्यानंतर 27 26 तारखेला पुन्हा 4500, त्याच्यानंतर 28 तारखेला पुन्हा तुमचे 1500 रुपये आणि 29 तारखेला पुन्हा 1500 ते तुमचे 4500 जमा झाले. परंतु हे जे पैसे जमा झाले हे काहीतरी त्या ठिकाणी जिल्ह्यानुसार आणि तालुक्याने हे पैसे जमा झाले. काही जिल्ह्यातल्या काही महिलांना ज्या तालुक्यात आहे, समजा एखादा जिल्हा जर घेतला, ठीक आहे, पुणे जिल्हा घेतला, पुणे जिल्ह्यातल्या काही तालुक्याला पैसे जमा झाले नाही, सोलापूरच्या काही तालुक्याला पैसे जमा झाले नाही. तसं त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर मधला सिल्लोड आहे, कन्नड आहे, या जिल्ह्यातल्या काही तालुक्यामध्ये पैसे जमा झाले. तालुक्यानिहाय पुन्हा त्या ठिकाणी काही खेडेगावमध्ये गावनिहाय पैसे जमा झाले नाही. असं त्या ठिकाणी जे एकंदरीत पैसे आहेत हे तुमचा तिसरा टप्पा आहे. त्याच्यामुळे अनेक महिलांना प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात झालाय. कारण जर महिलेचा विचार केला तर महिलेला पहिल्या टप्प्यामध्ये 14 पासून 17 पर्यंत 3000 मिळाले. त्याच्यानंतर दुसरा टप्पा जो आहे त्या महिलांचा म्हणजे 29, 30 आणि 31 ऑगस्टला त्यांना सुद्धा 3000 मिळाले. मग त्यांना आता बघा, ज्या महिलेला 14 ऑगस्ट ते साधारणतः एक 17 ऑगस्टला पैसे मिळाले या महिला, याच महिलांना आता पैसे काही महिलांना मिळाले नाहीत. यांच्यानंतर 29, 30, 31 महिलांना 3000 मिळाले होते, त्या महिलांना 1500 मिळाले, पण यांना नाही मिळाले. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर तुमचे काही जिल्ह्यानुसार तुम्हाला म्हटलं स्क्रुटिनीनुसार काय केले यांनी जिल्ह्यानिहाय पैसे वाटप केले आणि जिल्ह्यानिहाय तिथं पैसे जमा झालेले आहेत. त्याच्यामुळे काय झालं, काही महिलेला पैसे मिळाले नाहीत जिल्ह्यामध्ये. समजा एक छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा घेतला, 8 तालुके येतात, ठीक आहे, या 8 तालुक्यामध्ये जर विचार केला तर काही तालुक्याला पैसे आले आणि काही तालुक्याला पैसेच आले नाही, असं कंडिशन झालेले आहे. त्याच्यामुळे पहा तुम्ही 25 तारखेपासून जर विचार केला, 25 तारखेपासून 25 सप्टेंबर पासून ते आज 29 सप्टेंबर रोज पैसे येतात. 25, 26, 27, 28, 29 आजपर्यंत पैसे तुमच्या खात्यात जमा झाले. हे स्क्रीनशॉट त्याचेच आहे.
ठीक आहे. तर यामुळे काय झालंय, काही महिलांना असं वाटतंय की माझ्या खात्यात 1 रुपया अजून जमा झाला नाहीये. काही महिलांचं म्हणणं आहे मला 4500 रुपये यायला पाहिजे होतं, 1500 सरकारने पाठवले. काही महिलांचं म्हणणं आहे मला पहिल्या टप्प्यात 3000 पाठवले, दुसऱ्या टप्प्यात 3000 पाठवले आणि आता 1 रुपया पाठवला नाही. तसंच लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिला या अटीची शर्तीपूर्ती न करताही फॉर्म भरला होता, अप्रुव्हल झाला होता, 3000 मिळाले होते. परंतु काही महिलांचे आता पुन्हा त्यांना असा मेसेज आला की तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, प्रोव्हिजनल रिजेक्ट झाला आहे, त्याचं कारण सांगितलं डॉक्युमेंट मिसमॅच. मग त्या महिलेने करायचं काय, असे अनेक त्यांनी झालेले. मग तुम्हाला जो कंप्लेंट नंबर दिलाय 181, त्या 181 ला काय होतंय, नंबर लागतो पण विषय खूप वेळ लागतो. इथं तुम्ही कंप्लेंट द्या 181. त्याच्यानंतर तुम्हाला जो नंबर सकाळी लेक्चर मध्ये सांगितला तुम्ही 98 61 71 71 या ठिकाणी सुद्धा करा, कारण 2 दिवसामध्ये तिथं तुमची कंप्लेंट घेतली जाते आणि शक्यतो तुम्हाला त्या ठिकाणी काय सोल्युशन दिलं जातं. तसंही 29 तारीख आज आहे, 30 आणि अजून 1 ऑक्टोबर हे 2 दिवस राहिले पैसे यायचे, म्हणजे 25, 26, 27, 28, 29 आज सुद्धा पैसे आले, उद्या आणि परवा सुद्धा पैसे आले आणि ते फायनल पैसे. त्याच्यानंतर शक्यतो जे पैसे येणार आहे ते पुढच्या 2 हप्त्याचे येणार आहेत, 2 म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे, कारण आचारसंहिता निवडणूक आहे. त्याच्यामुळे तुम्ही म्हणता सर हेच पैसा आम्हाला 1 रुपया आला नाहीये, पुढच्या पैशाचं काय करायचं आम्हाला? पैसे तुमचे आताचे सुद्धा येतील दादांनो ताईनो आणि पुढचे सुद्धा येतील. फक्त तुमचा वैयक्तिक त्या ठिकाणी टेक्निकल काहीतरी बाबी संदर्भामध्ये प्रॉब्लेम झालाय. काल सुद्धा परवा सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री, त्यांनी सांगितलंय की आम्ही 1 कोटी 90 लाख महिलांना जे पैसे पाठवले त्या पैशामुळे अनेक महिला आहेत ज्यांचा आधार सीडिंग नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीयेत आणि त्यांना माहित सुद्धा नाही या बाबतीमध्ये. काही महिला असे 10-10 वर्षे जुनं अकाउंट त्यांनी ओपन होत होते, ऑलरेडी आधार सीडिंग त्याच्यावर पैसे जमा झाले, त्यामुळे बँकेने सुद्धा पैसे कट केले. त्याच्या संदर्भात सुद्धा त्यांचा काही व्यवहार चालू आहे की पैसे जे सरकारने पाठवले ते पैसे सुद्धा जमा करून द्या. आता या ठिकाणी पाहिलं असेल हा तुमचा 29 तारखेचा स्क्रीनशॉट आजचा आहे, आज पैसे जमा झाले, आज सकाळचा आहे 6 वाजता सुद्धा पैसे जमा झालेले आहे. बघा सप्टेंबरचे पैसे कधी येणार असं म्हणताय. त्याच्यानंतर बघा सर तुम्ही दिलेला नंबर आम्ही तक्रार केली होती, त्यांनी आमची तक्रार घेतली आणि आम्हाला कॉल केलाय, thank you. परंतु कॉल केलाय, पुढची प्रोसेस तुमची काय झाली त्याच्या संदर्भात सुद्धा महत्वाचे की 2 दिवसामध्ये तुमच्या फॉर्मच्या संदर्भात काय जे असेल किंवा पैशा संदर्भामध्ये इथं तक्रार घेऊन तुमची पुढे पाठवतात, 2 दिवसामध्ये तुम्हाला सुद्धा त्याच्यावर निर्णय मिळून जाईल. त्याच्यानंतर बघा आजच आहे, 4 मिनिटापूर्वीचा आहे पुन्हा, हा हे दुसऱ्या व्हिडिओचा आहे की आज सकाळी मला तिसरा हप्ता मिळाला, किती रे बाबा 1500 रुपये. काही महिलांची अशी कमेंट आहे की आम्हाला जुलैला माझा फॉर्म भरलाय, मी जुलैला माझा फॉर्म अप्रूव्ह झालाय, ऑगस्टला फॉर्म भरलाय, माझा ऑगस्टला फॉर्म अप्रूव्ह झालाय आणि सरकारने आता आम्हाला 1500 रुपये पाठवले, पाठवायचे होते 4500. अशा सुद्धा महिला आहेत. हा तुमचा टेक्निकल प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे तुमच्या खात्यात आलेले पैसे तेवढे 1500 रुपये होते. येणारे पैसे सुद्धा तुमच्या खात्यात येणार आहेत 28 तारीख 29 तारखे सुद्धा. आता ह्या काही त्या ठिकाणी बघा कंप्लेंट केलेली आहे, मग पुढची प्रोसेस काय, तू कंप्लेंट करून चालते का नुसते? कंप्लेंट करा, तुम्हाला 181 नंबर आहे, या नंबरवर कंप्लेंट करा किंवा मग त्या ठिकाणी 98 61 71 71 71 हा जो नंबर याच्यावर फोन करा. कुठला आहे? आज आम्हाला पैसे आलेले आहेत, ठीक आहे. एक रुपया पण आलेला आहे. म्हणजे कमेंट कसे आहेत, आलेले पण आहेत आणि आलेले पण नाहीत. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला जे पैसे पाठवले शक्यतो तालुकाने जिल्ह्याने या पैसे असतील, त्याच्यामुळे तुमच्या खात्यात ते पैसे जमा झाले आज आलेले आहेत. गेले बाबा 1500 जमा आले नाही अजून पैसे आमचे, ठीक आहे, आले नाहीत, आले नाही सर मला एक रुपया सुद्धा आला नाही. म्हणजे यांना एक रुपया सुद्धा मिळाला नाहीये. आणि ज्यांनी सप्टेंबर मध्ये फॉर्म भरले होते त्या ताईने, त्यांचा अजून विशेष बाजूला आहे. आज सकाळी त्यांना पैसे मिळाले, भारती भरले 1500 रुपये मिळणार किती पाहिजे होते? 4500 मिळायला पाहिजे होते, मिळाले 1500 असे सुद्धा आहे. बघा 1500 रुपये आले नाही, 3000 यांना मिळाले होते तर मिळतील तुमचे सुद्धा. सर आज सकाळी पण पैसे आलेले आहेत, यांना सुद्धा पैसे आले. म्हणजे एकंदरीत 6 वाजेपर्यंत आताच्या पैसे सगळ्यांना मिळाले आज, परंतु 4500च्या ऐवजी महिलांना 1500 रुपये जमा झालेले आहेत. मग हा प्रॉब्लेम टेक्निकल आहे. त्याच्याच बरोबर काही महिलांना आले नाही तर तुमच्या त्या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा की माझा जिल्हा कुठला आहे, तुमचा जिल्हा कुठला आहे, तालुका कुठला आहे. कारण बहुतेक जिल्ह्याने या तालुक्याने तुमचे पैसे वाटप झाले, त्याच्यामुळे त्यांना अहमदनगरवाले अनेक महिलांची कमेंट आहे की अहमदनगर मध्ये पैसे जमा झालेले नाही. सोलापूरवाले सुद्धा आहे अनेक महिलांची, सोलापूर पैसे जमा झाले. छत्रपती संभाजीनगर काही तालुक्यामध्ये पैसे जमा झाले नाही, ठीक आहे. भाऊ पैसे आले नाही अजून, पण अनेक महिलांच्या कमेंट पैसे आले नाही किंवा आले. त्यासाठी तुम्हाला हा जो नंबर आहे 98 61 71 71 याला व्हॉट्सअप करा. कॉल करायचा असेल तर 181 नंबर आहे, या 181 नंबरवर तुम्ही कॉल करा. इथं तुम्हाला तुमची कंप्लेंट घेतली जाईल आणि पैसे आले नसेल तर पटकन दिवशी तुमचे पैसे सुद्धा या ठिकाणी जमा होणार आहे. बघा आता पुणे जिल्ह्यामधला मावळ तालुका आहे, आमचा फॉर्म त्या ठिकाणी 25 ऑगस्टला अपलोड झालाय, अजून आम्हाला पैसे मिळाले नाही. आधार कार्ड लिंक आहे, डेबिट सुद्धा त्या ठिकाणी ऍक्टिव्ह, तरी एक रुपया आला नाही. त्याच्यानंतर खालचं जर पाहिलं, माझं आले नाही पैसे, ऑगस्ट मध्ये अप्रुव्हल आहे, मेसेज आलेला आहे, आधार लिंक सुद्धा आहे, पैसे आले नाही. म्हणजे एकंदरीत हे जे पैसे तुमचे वेगळे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या कमेंट आलेले आहेत, तर तुमचे जिल्ह्याने या पैसे जमा झाले, परंतु जिल्ह्याने या पैसे जमा झाल्यानंतर कुठल्या जिल्ह्यामध्ये आले, कुठल्या जिल्ह्यामध्ये आले नाही, त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करताना तुम्हाला जर एक रुपया आला नसेल किंवा त्या ठिकाणी 1500 रुपये आले, 3000 आले नसेल किंवा 3000 आले होते पहिला टप्पा, दुसरा टप्पा, आता 1500 रुपये आले नसतील, तर तुम्ही तुमचा जिल्हा तालुका त्याची कमेंट करा. या जिल्ह्यात हा माझा तालुका आहे, या तालुक्यामध्ये मला पैसे जमा झाले नाही. मग तुमचा कुठला असू द्या, छत्रपती संभाजीनगर असू द्या, जालना असू द्या, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. त्याच्यानंतर पाहिलं असेल बघा इथं हे जे तुमचे जिल्हे आहेत, हा हे जे जिल्हे आहेत तुमचे, या जिल्ह्यांना अजून राहिलेले सगळे आपले 36 जिल्हे आहेत, या सगळे संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला जे पैसे आले तर तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे जमा होतील. ताईंनो दादांनो काळजी करायची अजिबात गरज नाही, तालुक्याने हे पैसे येतील. उद्या अजून 2 दिवस तुमच्याकडे बाकी आहे, या राहिलेल्या 2 दिवसामध्ये तुमचे सगळे जे पैसे आहेत ते पैसे जमा होतील. लेक्चर आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा, कारण महिलांना असं वाटतंय की आता मला पैसे येणारच नाही, आशा सोडून दिली अनेक महिलांनी. तर ताईंनो त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त ज्या महिला आहेत ज्यांना अजून पैसे आले त्या सर्वची सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. तुमचे जे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील त्याच्यावर सुद्धा शेअर करून द्या. आणि तुम्ही अजून आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून द्या.
बेल आयकॉन प्रेस करा. जे काय नवीन अपडेट येईल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. ठीक आहे, थांबतो. Thank you.